तर बाळांनो, आज आपण saravsanch 4 अभ्यासणार आहोत. तर saravsanch 4मध्ये जे आहे दोन कोन आणि त्यांनी समाविष्ट केलेल्या बाजूंची लांबी दिली असता त्रिकोण आपल्याला काढायचा आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला त्रिकोण XYZ असा काढा की लांबी आपल्याला दिलेली आहे, YXची लांबी दिलेली आहे 6 सेंटीमीटर, मापकोन ZXY बरोबर 30 अंश, मापकोन XYZ बरोबर 100 अंश. तर बघा, ही झाली आपली कच्ची आकृती. कच्ची आकृती कशी काढलेली आहे, तर दोन कोन दिलेले आहेत आणि त्यांनी समाविष्ट केलेली एक बाजू आपल्याला दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, पहिल्यांदा कच्च्या आकृतीमध्ये जे आहे आपण 6 सेंटीमीटर एवढं जे आहे अंतर घेऊन घ्यायचं आहे आणि नंतर त्या आकृतीला या ठिकाणी आपण बघूया, ही झाली 6 सेंटीमीटर एवढी बाजू. त्या बाजूला नाव द्यायचं आहे, बाजूचं नाव आहे YX. YX. नंतर कोनमापक घ्यायचं आहे आपलं आणि वायचं माप किती सांगितलेलं आहे. आता बघा, या ठिकाणी 3 दिलेले आहेत, एकच कोन दिलेला नाही, 3 कोन दिलेले आहेत. झेड पण दिलेला आहे, एक्स पण दिलेला आहे आणि वाय पण दिलेला आहे. तर आता याच्यातली जो आहे मधला जो असतो त्याला कोन समजायचं. मग एक्स जो आहे आपला उजव्या बाजूला येतो आहे, मग त्या ठिकाणी जे आहे आपलं कोनमापक ठेवायचं आणि जर आपलं कोनमापक हे आपण उजव्या बाजूला ठेवलं तर आपल्याला डावीकडून जे आहे मोजत आणायचं आहे. या ठिकाणी बघा, ही आपली कच्ची आकृती तयार झालेली आहे. तर आपण जे आहे एक्सवर 30 अंश एवढं माप घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी 30 अंश आणि वायवर जे आहे 100 अंश एवढं घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 100 अंश आणि ही जी रेषा आहे ZX ही जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला पक्की आकृती तयार करायची आहे, त्यासाठी परत जे आहे आपण बाजू घेणार आहोत 6 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर, त्याला नाव देणार आहोत YX. X किती घ्यायचं आहे आपल्याला 30 सेंटीमीटर. हा बिंदू जो आहे ना आणि ही रेषा जी आहे कोनमापकाची ही सरळ यायला हवी, तर 30 अंश या ठिकाणी आपण जो आहे. नंतर वाय आपल्याला घ्यायचा आहे 100 अंश, या ठिकाणी 100 अंश. तर आपल्याला एक किरण वायवरून काढायचा आहे आणि एक किरण जो आहे तो एक्सवरून काढायचा आहे.
आणि याच्या छेदनबिंदूला जो आहे तो झेड हे नाव द्यायचं आहे. तर या ठिकाणी किरणाला सुद्धा आपल्याला नाव द्यायचं आहे. बघा, किरण वाय या बिंदूवरून जेव्हा आपण किरण काढलं त्याला आर हे नाव दिलेलं आहे आणि यक्स या बिंदूवरून जेव्हा किरण काढलं त्याला डी नाव दिलेलं आहे. तर वाय आर हा असा किरण काढला की तो आपल्याला 100 अंशाचा भेटलेला आहे आणि एक्स डी हा आपण असा किरण काढलेला आहे की तो आपल्याला 30 अंशाचा मिळालेला आहे आणि छेदनबिंदूला नाव कोणतं दिलेलं आहे तर झेड हे नाव दिलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सराव संच जो आहे 4 सोडवायचा आहे तो आपण सोडवूया. ज्याला समजलं असेल त्यांनी इथेच व्हिडिओ पॉज करा आणि आपला सराव संच सोडवायला घ्या. या ठिकाणी पुढे दिलेल्या मापावरून त्रिकोण काढा. पहिलं उदाहरण आहे त्रिकोण SAT मध्ये लाईन AT बरोबर 6.4 सेंटीमीटर, मापकोन A बरोबर 45 अंश आणि मापकोन T बरोबर 105 अंश एवढा आपल्याला काढायचा आहे. आपल्याला पाया किती दिलेला आहे 4.6, तर आपण जे आहे 4.6 एवढा करणार आहोत. तर ते पेन्सिलच्या सहाय्याने काढायचा, 0 पासून 6 पूर्ण रेषा आणि बघा हे 4 रेषा. तर या ठिकाणी आपण AT हा काढलेला आहे, मग त्याला नाव देऊया AT. किती काढलेला आहे 6.4 सेंटीमीटर. आता A या बिंदूवर 45 अंश घ्यायचा आहे. डाव्या बाजूला आहे की उजव्या बाजूला? डाव्या बाजूला. मग कुठून मोजायचं तर उजवीकडून मोजायचं. या ठिकाणी आपल्याला 45 दिसतोय, हा 40 खाली आणि या ठिकाणी 45 हा बिंदू ठेवायचा आहे. आणि नंतर जो आहे टी कुठे दिसतोय तर टी आहे उजव्या बाजूला. मग कुणीकडून मोजायचं तर डावीकडून. तर 105 बघा या ठिकाणी 110 आणि हे जे आहे 105. टी कोणत्या बाजूला आहे? उजव्या बाजूला. मग मोजायचं कुठून? डावीकडून. या ठिकाणी 100 आहे आणि इथे आहे 105. मग आपण जे आहे हे टीवरून एक किरण काढणार आहोत या ठिकाणी आणि हा जो बिंदू मिळालेला आहे आपल्याला 45 अंशाचा मिळालेला आहे. या ठिकाणी 105 अंश आणि हा जो आहे 45 अंशाचा मिळालेला आहे.
तर हा जो आहे यस हा किती आहे, 45 अंश मिळालेला आहे. अशाच प्रकारची जी आहे आपण पक्की आकृती काढून घ्यायची आहे. तर पक्की आकृती काढण्यासाठी परत जे आहे आपण काय करणार आहोत, 6.4 एवढं जे आहे अंतर घेणार आहोत, लिहिणार आहोत AT 6.4 centimetre. याच पद्धतीनं करायचं आहे. आता पटपट करा माझ्यासोबत. एमध्ये किती किती आहे, 45, तर हा 45 घेतला. टी किती आहे, 105, तर हा आपण 105 घेतला. आता ही दोन्ही किरण आपल्याला मिळवायचे आहेत. थोडी मोठी जे आहे किरण काढायचं आहे. झाला की नाही आता पटकन. तर या किरणाला आपण नाव देऊया पी आणि याला क्यू. तर आणि या छेदनबिंदूला नाव काय देणार आहोत आपण, यस हे नाव देणार आहोत. समजलं तुम्हाला? माझ्यासोबत पटकन आता सोबत सोबत आपण काढूया. तर त्रिकोण MNP मध्ये लाईन NP बरोबर 5.2 सेंटीमीटर दिलेलं आहे. तर आपण जे आहे 5.2 एवढं घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा 0 आणि 5.2. नंतर N बरोबर 70 अंश आणि P बरोबर 40 अंश. मग पहिल्यांदा जे आहे आपल्या बिंदूंना नाव देऊया NP. नंतर लगेच कोनमापक घ्या. अशा पद्धतीने जे आहे Nवर 70 अंश आणि Pवर 40 अंश एवढं माप घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आणि इथे जे आहे 70 अंश. तर अशा पद्धतीने कच्ची आकृती काढून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे NP सुद्धा 5.2 एवढा काढायचा आहे. N बरोबर 70 अंश आणि P बरोबर 40 अंश या ठिकाणी आपण बघू शकता. नंतर जे आहे EFGमध्ये EG बरोबर 6 सेंटीमीटर एवढी काय काय यायची आहे आपल्याला बाजू घ्यायची आहे. तर ती आपण बाजू घेतलेली आहे. ई कोन आपल्याला 65 अंशाचा पाहिजे आहे, तर मग आपण 60 आणि या ठिकाणी 65. जी 45 हवा आहे, तर या ठिकाणी 40 आणि हा 45.
तर हा जो बिंदू आपल्याला मिळालेला आहे तो कोणता आहे, तर एफ हा बिंदू मिळालेला आहे. ई 65 अंश घेतला आपण आणि जी 45 अंश. पक्की आकृती काढून घेऊया. तर ई जी आपल्याला 6 सेंटीमीटर, ई कोन 65, जी 45. थोडे मोठे किरण काढायचे आहे आपल्याला, त्या किरणांना नाव द्यायचं आहे आपल्याला PQ आणि हा जो छेदनबिंदू मिळालेला आहे त्याला आपण नाव देऊया F. या पद्धतीने आपला जो आहे तिसरा त्रिकोण तयार झालेला आहे, 2 कोन आणि एक बाजू समाविष्ट असलेला. नंतर चौथा आहे त्रिकोण XYZ मध्ये XY बरोबर 3.7 सेंटीमीटर, X बरोबर 34 अंश आणि मापकोन Y बरोबर 95 अंश. या ठिकाणी 7.3, 7 पूर्ण रेषा आणि 3 नाव काय आहे आपल्या बाजूचं, XY 7.3 centimetre. X हा 34 अंश, तर इथे 34 अंश येतोय आणि Y जो आहे तो 95 अंश. या ठिकाणी 95 अंश. इथे Z X आपण काढलेला आहे 34 अंश आणि Y काढलेला आहे 95 अंश. अशाच पद्धतीची जी आहे आपल्याला पक्की आकृती काढून घ्यायची आहे.
7.3. परत नाव देऊया एक्स वाय. एक्स बिंदू किती काढलेला आहे? 34. या ठिकाणी 34 आणि वाय किती काढलेला आहे? 95. किरण काढून घ्यायचे आहे आपल्याला. वाय एस या किरणाला आपण एस नाव देऊया आणि या ठिकाणी जे आहे एक्सवरून एक किरण काढायचं आहे. या छेदनबिंदूला आपण झेड हे नाव देणार आहोत. अशा प्रकारे आपला एक्स वाय झेड हा त्रिकोण जो आहे तो तयार झालेला आहे. एक्स आपण काढलेला आहे 34 अंश आणि वाय काढलेला आहे 95 अंश. ओके, धन्यवाद.